नमस्कार, मी ऋषी खरात. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. विहिरीसाठी तुम्ही आता ऑनलाईन अर्ज हा करू शकता. विहीर बांधणीसाठी शासनाकडून तुम्हाला चार लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे. विहिरीचा फॉर्म तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे भरू शकता. एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, ते ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तो ऑनलाईन फॉर्म नक्की कशा पद्धतीने भरायचा आहे याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा की व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न किंवा तुमच्या समस्या आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी कशा प्रकारे ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे बघूया. तर मित्रांनो, फॉर्म भरायला सुरुवात करण्या अगोदर त्यासाठी एक अट टाकलेली आहे, ती म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावरती विहीर किंवा बोरवेलची नोंद नको आहे. जर तुमच्या सातबाऱ्यावर विहीर किंवा बोरवेलची नोंद असेल तर तुमचा या ठिकाणी विहिरीचा अर्ज हा अपात्र केला जातो. चला तर या ठिकाणी आता मोबाईलद्वारे कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे बघूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवरती या प्ले स्टोअर ॲप्लिकेशन दिसते, त्याला ओपन करा. वरती सर्च करा महा ई जी एस, अशा प्रकारे तुम्हाला सर्च करायचं. सर्च केल्यानंतर Maha E G S horticulture well अशा प्रकारे या ऑप्शनला क्लिक करा. खाली तुम्हाला महा ई जी एसचं ॲप्लिकेशन आले, ते ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल ऑप्शनवरती क्लिक करा. जसं तुम्ही या तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करसाल, पंधरा एम बीचं ॲप्लिकेशन आहे, इन्स्टॉल करून घ्यायचं, व्यवस्थित बघायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर परमिशन वगैरे अलाव करायचे आणि हे ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये घेऊन टाकायचं. घेऊन टाकल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला ओपनचं ऑप्शन येईल. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालेलं आहे, आता तुम्हाला ते ओपन करायचं. ओपन केल्यानंतर लाभार्थी लॉग इन आणि विभागाचे लॉग इन दोन ऑप्शन आलेले आहेत. या ठिकाणी लाभार्थी लॉग इनवरती क्लिक करा. आता बागायती लागवड अर्ज असेल, विहीर अर्ज असेल, अर्जाची सद्यस्थिती असेल, दोन नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. vihir arj, vihir arj या ठिकाणी आपला सुरू झालेला आहे. आता या ठिकाणी vihir arj करण्यासाठी अर्जदार लाभार्थीची तपशील, शेतकऱ्याचं या ठिकाणी संपूर्ण इन्फॉर्मेशन भरायचं. अर्जदाराचे नाव या ठिकाणी शेतकऱ्याचं जसं आधार कार्डवरती नाव असेल त्या पद्धतीने नाव टाकून घ्या. नंतर शेतकऱ्याचा मोबाईल नंबर द्यायचा आहे, जो रेग्युलरमध्ये यूज असेल किंवा वापरत असेल तो नंबर शेतकऱ्याचा द्यायचा आहे. खाली जिल्हा दिला आहे, तुमचा जिल्हा कोणता असेल तो शेतकऱ्याचा तो जिल्हा या ठिकाणी निवडून घ्यायचा. तर मी माझा जिल्हा या ठिकाणी निवडून घेतो. नंतर तालुका दिला आहे, चार नंबरच्या ऑप्शनमध्ये तुमचा तालुका जो असेल तो तालुका व्यवस्थित या ठिकाणी निवडून घ्यायचा. नंतर तुमची ग्रामपंचायत निवडून घ्यायची. ग्रामपंचायत निवडताना तुमच्या तालुक्यामधील जी तुमची ग्रामपंचायत असेल ती ग्रामपंचायत निवडा. गावचे नाव दिले, गावच्या नावामध्ये या ठिकाणी गट ग्रामपंचायत असेल तर खाली तुमचं समजा गावचं नाव जर यादीत नसेल आणि गट ग्रामपंचायत असेल तर त्या गावचं नाव खाली तुम्हाला या ठिकाणी टाकून द्यायचं किंवा तुमच्या गावचं नाव टाकायचं. अशा पद्धतीने तुमच्या गावचं नाव टाका.
मनरेगा जॉब कार्ड क्रमांक, आता या ठिकाणी तुम्हाला जॉब कार्डचा क्रमांक टाकायचा. तुमचं जे जॉब कार्ड असतं, तुम्ही जर ग्रामीण भागात राहत असाल तर ग्रामपंचायत मार्फत तुम्हाला एक जॉब कार्ड इश्यू केलं जातं किंवा तुमच्या पंचायत समितीच्या मार्फत दिलं जातं. ते जॉब कार्डचा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. जॉब कार्डचा नंबर मी माझ्या टाकून देतो, एम एच अशा प्रकारे वरती एक्झाम्पल दिलं आहे त्या पद्धतीने टाकायचं आहे. खाली या जॉब कार्डचा या ठिकाणी अपलोड करा ऑप्शन आहे, त्या ठिकाणी येथे फाईल अपलोड करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करा. आता फोटो काढायचा असेल तर कॅमेरा आहे किंवा गॅलरी आहे, आपण अगोदरच फोटो काढलाय म्हणून गॅलरी ऑप्शन निवडतो आणि या ठिकाणी जॉब कार्ड अपलोड करून घेतो. लाभार्थ्याची वर्गवारी, आता वर्गवारी अनुसूचित जाती आहे की अनुसूचित जमाती आहे की भटक्या जमाती आहे किंवा निर्देसूचित जमाती आहे ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचं. आता त्या ठिकाणी तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिले. आता त्या ठिकाणी जर वनवासी वगैरे असेल ते सुद्धा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आता सर्वप्रथम तुमची कॅटेगरी निवडा, S C S T N T D काय जी कॅटेगरी असेल ती कॅटेगरी तुमची या ठिकाणी निवडून घ्यायची. नंतर बघा दारिद्र्य रेषेखालील कुटुंब आहेत का असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक बॉक्स दिसतोय, त्या बॉक्सला टिक करायचं. समजा तुम्ही अल्पभूधारक असाल तर त्या बॉक्सला टिक करा. समजा जर तुम्ही सीमांत शेतकरी असाल अडीच एकरापर्यंत तर त्या बॉक्सला टिक करायचं आहे. प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थी जर असेल तर त्या बॉक्सला टिक करायचं, नसेल तर तो बॉक्स तसाच ठेवून द्यायचा आहे. स्त्री कुटुंब असेल एखाद्याचे कुटुंब प्रमुख म्हणून तर ते, किंवा जर तुम्ही या ठिकाणी अपंग वगैरे असाल तर ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. अशा पद्धतीने सर्व इन्फॉर्मेशन तुमची या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायची. या ठिकाणी मी सर्वप्रथम वर्गवारी व्यवस्थित निवडतो. व्यवस्थित वर्गवारी निवडल्यानंतर निवडलेले पर्याय दाखवले जातील ते व्यवस्थित बघून घ्या. बघितल्यानंतर खाली याचं एकूण जमीन, एकूण जमीन तुम्हाला तुमच्या आटाप्रमाणे टाकायची आणि ती सुद्धा कशी हेक्टरमध्ये. आता तुमची एकरचं हेक्टरमध्ये कशा प्रकारे टाकायचं, समजा आता तुमची दोन एकर जमीन आहे, दोन एकर जमीन म्हणजे ऐंशी आर, ती हेक्टरमध्ये कशी टाका झिरो पॉईंट ऐंशी अशा प्रकारे तुम्हाला टाकायचं. समजा तुमची जमीन ही दीड एकर आहे तर मग ती हेक्टरमध्ये कशी टाकायची झिरो पॉईंट साठ आर अशा पद्धतीने तुम्हाला टाकून द्यायची. नंतर बघा विहिरीचा भूमापन क्रमांक, तुमचा गट नंबर टाकायचा, कोणत्या गट नंबरमध्ये तुम्हाला ही विहीर घ्यायची ते गट नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे अकरा नंबरच्या पॉईंटमध्ये. तुमचा जो गट नंबर असेल, समजा ज्या गट नंबरमध्ये विहीर घ्यायची, समजा तुम्हाला पंचवीस गट नंबरमध्ये विहीर घ्यायची, तुम्हाला ज्या गट नंबरमध्ये विहीर घ्यायची तो गट नंबर टाका. धारण केलेले क्षेत्र, आता त्या पंचवीस गट नंबरमध्ये किती क्षेत्र आहे तुम्हाला ते या ठिकाणी टाकायचं. मग एक एकर आहे की दीड एकर आहे की दोन एकर आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं. तर जेवढी जमीन आहे तेवढी मी टाकून घेतो. नंतर बघा सातबारा आणि आटा अपलोड करा. या ठिकाणी तुम्ही तुमचा डिजिटल सातबारा किंवा तलाट्याकडे सातबारा अपलोड करू शकता, गॅलरी किंवा फोटोसुद्धा काढून अपलोड करू शकता. तर मी गॅलरीमध्ये सातबारा पी डी एफ बनवला होता, तो सातबारा या ठिकाणी आटा आणि सातबारा दोन्ही अपलोड करून घेतो. नंतर बघा, सिंचन विहिरीच्या बांधकामासाठी प्रस्तावित मंजूर जर असेल तर त्यांचा जॉब कार्डचा नंबरसुद्धा तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तर आपल्या या ठिकाणी समजा तुमच्या याला मंजूर तुम्ही लावणार आहात, होय करायचं आहे, त्यांचं नाव लिहायचं आणि खाली जॉब कार्ड त्यांचं अपलोड करायचं आहे. नसेल तर डायरेक्ट याला नाही करा, आपण मंजूर लावणार नाहीत, याला नाही करून पुढे जो ऑप्शनवरती या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर सर्व संमतीपत्र तुम्हाला दाखवलेले, तुम्ही जी इन्फॉर्मेशन भरली ती इन्फॉर्मेशन सर्व तुमच्यासमोर दाखवलेली. व्यवस्थित सर्व इन्फॉर्मेशन तुम्ही तुमची चेकआउट करून घ्यायची, सर्व बरोबर आहे का एकदा चेक करा. चेक जर बरोबर असेल तर या ठिकाणी पुढे जा म्हणून एक तुम्हाला खाली ऑप्शन दिलं आहे ब्लॅक कलरमध्ये, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. तर सर्व माहिती माझी बरोबर आहे म्हणून मी सर्व माहिती एकदा वाचून घेतो आणि पुढे जा ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ टांगायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा ऑप्शन तुम्हाला समोर दाखवलं जाईल. आता या ठिकाणी पुढे जो ऑप्शनवरती जसं तुम्ही क्लिक करसाल तर प्रपत्र ब येईल, त्या ठिकाणी तुम्हाला संमतीपत्र दाखवलेलं आहे. व्यवस्थित एकदा बघून घ्या, सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली की मी शासनाच्या योजनेचा लाभ घेत आहे, यापूर्वी घेतलेला नाही आहे, कोणता गट नंबर आहे, काय अटी सेवा शर्ती काय या ठिकाणी दिलेले आहेत ते सर्व दिसेल. आणि नंतर अर्जी जमा करा असा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर दिला आहे तो मोबाईलवरती सहा अंकी ओ टी पी टाकलेला असतो, तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड करायचा. ओ टी पी प्रविष्ट करा असा ऑप्शन आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ओ टी पी आलेला आहे, बघू शकता अशा पद्धतीने ओ टी पी आला आहे, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि प्रस्तुत करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा धन्यवाद येईल की तुमचा अर्ज यशस्वीरित्या जतन झाले. आता आपल्याला या अर्जाची स्थिती बघायची. परत होम पेजला या, लाभार्थी लॉग इन पाहिल्यासारखंच लाभार्थी लॉग इनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पहिल्यासारखेच ऑप्शन येईल. आता आपला अर्ज झालेला आहे म्हणून अर्जाची स्थिती यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर जो तुम्ही दिलाय तो मोबाईल नंबर टाकून ओ टी पीची विनंती करा यावरती क्लिक करा. तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी आलेला तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आणि प्रस्तुत करा ऑप्शनवरती क्लिक करा. बघा अशा पद्धतीने तुमचा अर्ज या ठिकाणी झालेला आहे. तुमचा अर्ज तुमच्या ग्रामपंचायतकडे गेलेला आहे, सद्यस्थिती प्रलंबित आहे. बघा आता तुमचा अर्ज ग्रामपंचायतकडून तुमच्या बी डी ओ ऑफिसला वगैरे जाईल, अशा पद्धतीने त्याला मान्यता मिळत जाते. तुम्ही हा अर्ज डिलीटसुद्धा करू शकता. एक तुम्हाला डिलीटचा ऑप्शनसुद्धा या ठिकाणी दिला आहे. जर तुम्हाला अर्ज चुकला असेल तर डिलीट करण्याचा ऑप्शन या ठिकाणी दिला आहे. मान्य यावरती क्लिक करा, तुमचा अर्ज या ठिकाणी डिलीट होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्ही तुम्ही तुमचा अर्ज करू शकता. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. व्हिडिओ आवडल्यास मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. जय हिंद.